नमस्कार मित्रांनो, महालक्ष्मी मेडिकलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि प्रामुख्याने आजचं प्रोडक्ट असं आहे की पण असं काय याची गरज नाही वापरण्याची, पण आजकालच्या वैरणीमुळे, वातावरणामुळे ती गरज पडलेली आहे. प्रत्येक जनावराला व्यायल्यानंतर वार पडण्यासाठी त्रास होतो, हे प्रमाण वाढलेलं आहे. वार लवकर न पडणे ही तक्रार खूप वाढलेली आहे. म्हणून आजचे प्रोडक्ट इन्व्हॉल्व हे तुम्हाला दाखवण्यासाठी आणले आहे. आजच्या प्रोडक्टचे महत्त्वाचं काम म्हणजे पिशवी. पिशवी साफ करणे, पिशवीनंतर वार पडणे, वार लवकर पडण्यासाठी खास करून हे वापरलं जातं. नंतर पिशवीसाठी पिशवी साफ करते, नेक्स्ट पिल्लासाठी पिशवी योग्यरित्या बनवते, स्ट्रॉंग बनवते. ॲलर्जी काय झाली असेल, इन्फेक्शन काय झालं असेल पिशवीला तर त्यासाठी इन्व्होलॉन हे लिक्विड वापरा. इन्फेक्शन झाल्यानंतर जंतासाठी पण खूप महत्त्वाचा उपयोग आहे. जंत डोस पण तुम्ही यात बघू शकताय किंवा वरून दिला तरी चालेल. वार अडकली असेल तर हातानं काढण्यासाठी हे लिक्विड एकदा वापरलं तर लय उपयोगी पडेल, त्रास होणार नाही जनावराला. तर आजची माहिती छोटीशी का होईना कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आणि चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन माहिती तुम्हाला लवकर भेटेल. धन्यवाद.